मी ज्ञानबा मारुती गीते उर्फ गोट्या. की एक काय गोष्टी होत चालल्यात की माझ्यावर इतके दरोड्याच्या केस, कोण्या आया बहिणीली म्हणजे मुलीली उचलून आणतो, घरातून टाकून देतो, की असं हे राजकीय लोक म्हणतात की माझे कोणासोबत संबंध आहेत, वाल्मिक अण्णा कराड सोबत. ते त्या काही गोष्टीमुळं तिथं मी त्यांचा एक कार्यकर्ता आहे की अगर त्यांना मी कुठं हे केलेलं नाही, अगर काही संबंध नाही माझा. पण हे जितेंद्र आव्हाड, संदीप सोनवणे खासदार साहेब आणि काही ते दामन्या मॅडम, की दामन्या मॅडम तर काय म्हणतात की मी काहीतरी आपलं हे केलं, कोणातरी मुलीला घरातून उचलून येतो. अरे बाबा, माझ्यावर ते गुन्हा कुठं दाखल आहे ते दाखवा माझ्यावर. आणि पुन्हा हे जितेंद्र आव्हाड साहेब हे तर वंजाऱ्याचे आहेत, मला तर मी वंजारे असून ह्यांची लाज वाटते मला यांची, की ते म्हणतात की मी मुखवटा चोरला कुठला तरी मंदिरचा. अरे त्याचा त्याचा नंबर हे असेल, माझ्यावरती केस दाखल झालेले असेल ना, ते तुम्ही हे करा ना माझ्यावर. आणि ह्यांनी इतके मला असं की वाटतंय मला आता पटरीवर बसलो, इतके गुन्हे माझ्यावर हे करायले, ते आपले गुन्हे दाखल आहेत, जे गुन्हे दाखल आहेत मला सजा होईल हे होईल, पण विनाकारण हे दरोडे चोरी, पुन्हा हे खेला खंडणीचा हे करतोय, त्याला वाल्मिक अण्णा अण्णा कराड कोण हे यांचा राईट हँड आहे. अरे बाबा, तुम्ही असं बिनबुडा आरोप करू नका, तुम्ही तुमच्याकडे जे माहिती आहे तुम्ही हे करा ना न्यूजला. आणि तुमच्या त्याचे ते नंबर असते, आपलं केस नंबर असते ते बघा, माझ्यावर जे आहेत ते नंबर हे करा तुम्ही. आणि तुम्ही असे फुकट आरोप हे ते करू नका. आणि तुम्हाला म्हणजे सध्या करायचे काय तुम्हाला? अरे जितेंद्र आव्हाड जे आहेत, मी मला बदनाम का करायला ते जितेंद्र आव्हाड वंजारी असून मला वाटतंय ते वंजारी समाजाचा नाहीच. ते काय दिवसापूर्वी आमच्या माझ्यासोबत माझा म्हणजे बारका भाऊच मानित होतो मी त्याला, जे आमचा बापू आंधळे सरपंच आमचे, त्यावेळेस आम्हाला त्या बबन गीतेनं आम्हाला बोलवून घेतलं त्याच्या घरापाशी, त्या महादेव गीतेच्या घरापाशी. त्यावेळेस आमचे पैसे आणलेच का तू बापू, हे ते बोला बोलीत थोडं शिव्या देताना हे चालू झालं आमचं. आणि त्याच्यानंतर त्याला माझ्या समोर त्याला गोळ्या घातल्या, मला मला दोन गोळ्या घातल्या ते महादेव गीतेनं. आणि त्या बबन गीतेनं माझ्या समोर त्या माझ्या मित्राला जीवासारख्या माझ्या समोर गोळ्या घालून मारलं त्या बबन गीतेनं. आणि त्याच काहीच बोलत नाहीये जितेंद्र आव्हाड. आणि तो काय करतो आता की म्हणतो हे असं झालं तसं. आणि का रे बाबा, जितेंद्र आव्हाड तुमच्या पक्षाचा, शरद पवार गटाचा ते प्रदेश उपाध्यक्ष ना प्रदेश अध्यक्ष का उपाध्यक्ष मला तेवढी माहिती नाही, त्याचा ते बबन गीते तुमच्या सोबत होता तुमच्या पक्षातला. आणि त्यानं त्याच्या डोळ्या डोक्यामध्ये गोळ्या घातल्या त्यानं.
आणि त्यावेळेस काय झालं तुमचं? त्यावेळेस का उठाव घेतला नाही तुम्ही? ते बी वंजारी होता. अगर इकडे बघा, संतोष देशमुख काय विषय नाही, आपला वंजारी समाज नसला, मराठा समाज असला तर काय घेणं देणं नाही, पण जे आहेत त्यांना नाही भेटलं पाहिजे. संतोष देशमुखला त्यांच्या आरोपीला फाशी शंभर टक्के भेटलीच पाहिजे. कोण आरोपी त्यांना निष्पन्न होईल त्यांना फाशी भेटले पाहिजे. पण तुम्ही वाल्मिक अण्णा कराडच्या मागं विनाकारणच की हे आपलं गोरगरिबी जनतेचे हे करतो, तुमचं फक्त राजकारण हे करायचं आणि तुम्हाला बीड जिल्ह्यातलं बीड जिल्ह्यातलं राजकारण करायचंय तुम्हाला. पण असं करू नका तुम्ही की तुम्ही म्हणतायत की माझ्या विरोधात धनंजय मुंडे साहेब तिथं आलते, त्यांचं काही गरज नव्हतं. तुमचा व्हिडिओ आलाय तिथं, जितेंद्र साहेब तुमचा व्हिडिओ आला तिथं की धनंजय मुंडे का आला माझ्या तिथं, मी कुठं आलो का? अरे बाबा, ते पक्षामुळे हे ते आले असतील, मग तुमच्या पक्षाची सभा होत्या, तुम्ही बी यायचं ना परळीमध्ये, परळीमध्ये या, बीडमध्ये या, काही अडचण नव्हती तुम्हाला, आडवीला कुणीच नव्हतं तुम्हाला. पण तुम्ही असं धनंजय मुंडे साहेबाला बी टार्गेट करू नका. धनंजय मुंडे साहेबाला तर टार्गेट केलंच तुम्ही, पण आमचे दैवत आमचे वाल्मिक अण्णा कराड, काय रे बाबा, काय गोरगरिबाच्या परळीत येऊन कुणाला बी विचारा हो, परळीतल्या गोरगरीब जनतेला अगर श्रीमंताला बी विचारा की अण्णा कोण आहेत ते, ते दैवतच म्हणतील, कारण त्यांच्यापाशी जे आहे ते आपलं कोणी बी येतील, त्यांना काय अड अडचण आहे ते हा बोला, ताई बोला, आई बोला, भाऊ बोला, शब्द असते. आणि आता नाही अण्णाचा आणखीन शब्द, ए बोल रे मला एक, तुम्ही ते दाखवा मला रेकॉर्डिंग एखादी. पण असं तुम्ही करू नका जितेंद्र साहेब, तुम्ही वंजारी समाजाचे आहेत, पण वंजारी समाजाचे आहेत म्हणून मला काही वाटत नाही तुम्ही वंजारी समाजाचे आहेत म्हणून, पण ते असं हे करू नका तुम्ही. जर करायचं असलं तर करा, पण विनाकारण माझ्यावर बी तुम्ही, आणि माझ्यावर का करायला तुम्ही, मला कळायला मला की मी त्या बबन गीतेच्या तीनशे दोन मधला फिर्यादी, मी तीनशे सात माझ्यावर दोन गोळ्या लागल्या होत्या माझ्यावर, आणि त्यावेळेस तुम्ही कुठं होतात? तुम्ही आव्हाड साहेब तुम्ही कुठं होतात? तुम्ही वंजारी समाजाचे, तुम्ही तुम्ही कुठं होतो त्यावेळेस? आणि तिथं ते आता तुम्ही त्याच्या कोणतरी आता महिला पाठवायल्यात की मी काय करतोय म्हणा की महिलाला उचलून नेवतोय आणि ते महिलाला उचलून आणून टाकतोय. आणि परळीतल्या कोणत्याही महिलेनं अगर माझ्या गावात जाऊन, माझं गाव नंदगाव गाव आहे, तिथं चार हजार लोकसंख्या आहे, तिथं जाऊन माझ्या विरोधात कोणत्याही महिलेनं कुठल्याही महिलेला विचारा की गोटू गीतेनं काय असं केलंय म्हणून, त्यावेळेस मी आहे का मी स्वतः फाशी घेऊन मरतो, अगर असं पटरीवर पडून मरतो मी. पण तुम्ही आहे का तुमच्या राजकारणासाठी पोळ्या भाजू नका तुम्ही. आणि तुम्ही अण्णाच्या विषयाचे चालू आहे तुमचं जितेंद्र आव्हाड, तुम्हाला हेच माझं स्पष्टीकरण. मी काय विषय नाही माझं, तुम्ही ते मुकोडा चोरीचं प्रकरण मान म्हणायलात माझ्यावर, कुठं आपलं आळंदीतल्या तुका महाराजच्या हे ते ते नाव मला लक्षात आहे ना, बरं ते म्हणता माझ्या मुकोडा चोरीचा माझ्यावर प्रश्न मानला तुम्ही, ते तुम्ही फक्त बातम्या देऊ नका, हे पर त्याची नोंद काढा ना तुम्ही.
अरे तुला तर इकडे बघ, ए जितेंद्र आव्हाड, तू इकडे बघ, तुझ्यावर हे करतो, तुझ्या माझ्याकडे व्हॉइस कॉल रेकॉर्डिंग येत आहेत. ते तिथं तू भाई तुम बडे भाई सॉरी सॉरी म्हणलेला ते टाकतो मी मी खाली. अरे तू हायस्कुलाचा नेमका वंधारेचा समाजाचा नाहीस तू, आणि तू असं हे करायला तुला आता मागात पडणार आहे. आणि इकडे बघ ना, मी गोटू गीते लहान सहान माणूस आहे मी, आणि मला फाशी भेटल न भेटल, पण माझ्या दैवतचा विषय ते इकडे का करायला हो तुम्ही असं करूच नका ना तुम्ही. म्हणजे विनाकारण तुमच्या फक्त राजकारणामुळं की तुमचा पक्षाचा प्रदेश अध्यक्ष ते बबन गीते तो फरारच आहे आणखीन, आणि तुमच्या एक त्यामध्ये तुमचे कॉल रेकॉर्ड चेक करावं लागतील तुम्हाला. तुमचे इकडे बघा.